त्याला ब्रॉयलर कोंबडी पालन म्हटलं जातं, ज्याच्यामध्ये आपण साधारण 40-42 दिवसाची 1.5 किलो 2 किलोच्या कोंबड्या विकतो. त्याच्यामध्ये पुन्हा दोन प्रकार आहेत. त्यामधला पहिला प्रकार आहे की कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग. कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग म्हणजे एखाद्या कंपनीसोबत आपण कॉन्ट्रॅक्ट करतो, ज्याच्यामध्ये शेड आपलं असतं, लाईट आपली असते, पाणी आपलं असतं आणि मनुष्यबळ काम करणारे आपली जी माणसं आहेत ती आपली असतात. हे आपलं झालं. मग कंपनीचं काय असतं, तर कंपनी तुम्हाला पक्षी देते, कंपनी तुम्हाला खाद्य देते, कंपनी तुम्हाला औषधं देते आणि कंपनी तुम्हाला रोज डॉक्टरची एक व्हिजिट देते की बा कोंबड्यांना काय झालंय का, मेल्या असतील तर का मेल्या, किंवा औषधं बदलायची, व्हॅक्सिनेशन करायचे, ते कसं करायचं, पाण्यातनं द्यायचं का औषधातनं द्यायचं, ही सगळी माहिती कंपनी देते. मग हे झालं कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग. आणि ओपन फार्मिंग मध्ये सगळंच आपलं असतं, म्हणजे पक्षी, शेड, खाद्य, औषधं सगळं आपल्या मनावरती. पक्षी कधी टाकायचा आणि किती किलोचा विकायचा हे देखील आपल्या मनावरती, तोही ओपन मार्केटला नेऊन विकायचा. अशा पद्धतीने जे होतं त्याला ओपन फार्मिंग म्हणतो आपण ब्रॉयलरचं. त्यानंतर सगळ्यात महत्वाचं लेअर फार्मिंग. लेअर फार्मिंग म्हणजे जे व्हाईट अंडा आपल्याला मिळतं, अंड्यांसाठीचं 1 स्क्वेअर फूटमध्ये एक कोंबडी पिंजरा पद्धतीने 3 लेअर मध्ये जे केलं जातं त्याला आपण लेअर फार्मिंग म्हणतो, स्पेशली अंड्यांसाठीचं. तर त्याविषयीचं देखील आहे. म्हणजे तुम्ही जर पाहाल तर आपल्या या 3 दिवसीय प्रशिक्षणामध्ये आपण तिन्ही विषय घेतोय. गावरान कोंबडी पालन ज्याच्यामध्ये अंडी आणि मांसासाठी, ब्रॉयलर फार्मिंग त्याच्यामध्ये कॉन्ट्रॅक्ट आणि ओपन मार्केट, आणि तिसरं म्हणजे लेअर फार्मिंग. त्या तीनही विषयांचं घेतल्यानंतर शेवटच्या दिवशी आपल्याला काही कंपन्यांच्या अधिकाऱ्यांना आपण बोलवतोय की तुम्हाला कोणाशी कॉन्ट्रॅक्ट करता येईल का. तुम्हाला 2 दिवसात अंदाज आला की बाबा आपल्याला गावरान पोल्ट्री फार्मिंग करायचंय, त्यातल्या त्यात आपल्याला अंड्या शासकीय अधिकारी आणि बँकेचे अधिकारी अशा लोकांना आपण शेवटच्या दिवशी बोलवले, कारण की ट्रेनिंग घेतलं, सगळं झालं, आता मला 10 लाख 20 लाखाची गरज आहे, तर हे 20 लाख उभे करण्यासाठी आज शासनाकडनं वेगवेगळ्या योजना आहेत 50% अनुदानाच्या. तर त्या योजना कशा आहेत, फॉर्म कोणाला भरता येतील, कोणाला नाही भरता येतील, फॉर्म कसे भरायचे, हा महत्वाचा मुद्दा. आणि योजनांना ज्यावेळेस 50% अनुदान लागू असतं त्यावेळेस तुम्हाला बँक लोन करणं पण कंपल्सरी असतं. मग बँक लोन बऱ्याच शेतकऱ्यांचे आपले होत नाही, कोणाचा सिबिल खराब असतो, कोणाच्या नावावरती प्रॉपर्टी नसते किंवा काय. तर जर आपल्याला 2 महिने 4 महिने अवकाश असेल तर आपण ह्या बाकीच्या गोष्टी सगळ्या निस्तरून करू शकतो. बऱ्याच वेळा काय होतं, काम चालू करतो, सगळं करतो, मग बँकेत जातो, मग कळतं की अरे आपलं लोनच होत नाहीये किंवा आपण क्रायटेरियातच बसत नाही. तर त्यासाठी आतापासून कसे प्रयत्न करता येतील यासाठी 3 दिवसीय वेगवेगळ्या विषयांचं आयोजन आपण या ठिकाणी केलेलं आहे. आशा आहे की आपण सगळेजण 3ही दिवस याल, परिपूर्ण नॉलेज घ्याल आणि या नॉलेजमधून आपण आपला मोठ्यात मोठा कोंबडी पालनाचा व्यवसाय सुरू कराल. जसं कोंबडी पालनाचा व्यवसायाचं आज प्रशिक्षण आहे, असंच सेम शेळी पालन आहे, मत्स्यपालन आहे, मशरूम आहे, हनीबी आहे किंवा बऱ्याच वेगवेगळ्या विषयाचे प्रशिक्षण या ठिकाणी होत असतात. आपल्या KVKचं जे KVK Narayangaon हे मोबाईल ॲप आहे, हे तुम्ही सगळ्यांनी इन्स्टॉल केलं असेल तर तिथं तुम्हाला जसजसे प्रशिक्षण डिक्लेअर होतील तसे तसे तुम्हाला तिथं नोटिफिकेशन मध्ये पाहायला मिळतील कोणते प्रशिक्षण आहे. त्या ठिकाणी नाव नोंदणी करून तुम्ही सगळ्या जणांनी यावं ही.